मित्रांनो, एक प्रश्न उत्पन्न होतो वास्तुशास्त्राप्रमाणे की आपण घरामध्ये पूर्वजांचे फोटो कुठल्या दिशेला ठेवावेत. हा प्रश्न अनेकदा मला ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये विचारला जातो. जसं मी आता आपल्याला सांगितलं की पंचप्राण असतात, त्यानंतर पंचकोश असतात, पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर असतं. शरीराचा त्याग केल्यानंतर त्या शरीराच्या त्यागाच्या प्रित्यर्थ आपण पूर्वजांचा फोटो घरामध्ये लावत असतो, त्या त्या शरीराचं स्वरूप मानलं जातं. मात्र तो शरीर त्या पूर्वजांनी सोडून दिलेला आहे आणि त्यांची पुढची गती आरंभ झालेली आहे. भूत प्रेत पिशाच योनी ज्या सोडल्या त्याच्याही वरती जाऊन जेव्हा आपले पूर्वज पोहोचतात, हे 1 वर्षापासून 100 वर्षापर्यंतच्या काळामध्ये त्या भुवर लोकामध्ये निवास करत असतात आणि तिथूनच त्यांचा पुनर्जन्म होत असतो. मग अशा वेळी जर आपण आपल्या पूर्वजांच्या फोटोची पूजा करत बसलो तर त्यांचा जीव किंवा त्यांचा प्राण, त्यांचा जो प्राणमय कोश आहे, आनंदमय कोश आहे, हा त्या ठिकाणी वजनदार होतो, हा जड होतो आणि त्यांचाही जीव त्या शरीरामध्ये अडकला असल्यामुळे त्यांची गती जी असते ती हळूहळू कमी होण्याचं कार्य होत असतं आणि पुन्हा पुन्हा फिरून त्यांना आपल्या भूलोकामध्ये येण्याची इच्छा उत्पन्न होत असते. जी संत महात्मे आहेत, जी लोकोत्तर पुरुष आहेत, जसं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत किंवा श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, सद्गुरू श्री नित्यानंद स्वामी आहेत किंवा साईबाबा आहेत, जे पण लोकोत्तर पुरुष असतात ज्यांनी संपूर्ण समाजासाठी आपल्या देहाचीही पर्वा केली नाही, त्यांची कधीही त्या देहामध्ये आसक्ती नसते. त्यामुळे अशा लोकांच्या आपण मूर्त्या बनवल्या, अशा लोकांच्या आपण पुतळे बनवले किंवा अशा लोकांचे आपण फोटो ठेवले तर त्यामुळे त्यांच्या आत्म्याला कुठल्याही प्रकारच्या गतीमध्ये बाधा उत्पन्न होत नाही. परंतु सामान्य व्यक्तीमध्ये जो सामान्य आपल्या परिवारासाठी कार्य केलेला व्यक्ती आहे, अशा लोकांना त्या आसक्ती त्या फोटोची किंवा त्या आपण केलेल्या उपचाराची होत असते. आणि जे लोकोत्तर पुरुष आहेत ते भुवर लोकामध्ये, पितृलोकामध्ये कधी जात नाहीत. जनाहा, महा, तपाहा, सत्यम हे जे 4 प्रकारचे वरचे स्वर्ग सांगितलेले आहेत, स्वर्गाच्याही वरती असणारे जे सप्तस्वर्ग आहेत त्या ठिकाणी अशा लोकोत्तर पुरुषांना डायरेक्ट प्रवेश दिला जातो, त्यांना कुठल्याही प्रकारे शॉर्टकट त्या ठिकाणी नसतो. म्हणूनच महापुरुषांचे फोटो किंवा महापुरुषांच्या मूर्तीची पूजा किंवा सद्गुरूंच्या मूर्तीची फोटो किंवा त्यांची मूर्तीची पूजा हे आपण निश्चितपणे करू शकतो. मात्र पूर्वजांचे फोटो आपण दक्षिण दिशेला मुख करून जरूर लावावेत. शक्यतो लावूच नाहीत, परंतु आपली भावना असेल, श्रद्धा असेल, आपला जीवसुद्धा त्यामध्ये अडकलेला असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की आपले पूर्वज कुठून ना कुठून आपल्याला पाहत असतात, तर ते जास्तीत जास्त 3 पिढ्यापर्यंतचे फोटो आपण घरामध्ये लावावे, वडील, आजोबा आणि पणजोबा. त्यानंतरचे फोटो शक्यतो विसर्जन करावेत. त्याला त्रिपिंड किंवा 3 पिढ्यांचा संबंध विशेष करून प्रत्येक व्यक्तीशी खूप जास्त कनेक्शनमध्ये असतो. मग हे फोटो उत्तरेच्या भिंतीवरती लावावेत, म्हणजे दक्षिणेला त्यांचं मुख होईल.
मित्रांनो, अनेकदा सांगितलं जातं ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा काही लोक वास्तुशास्त्रामध्येही सांगतात की आपल्या पूर्वजांचे फोटो हे नैऋत्य कोपऱ्यामध्ये असावेत, पूर्वेला मुख करून असावेत. मात्र हे पूर्वजांच्या गतीसाठी आणि त्यांच्या पुढच्या मार्गासाठी हे विशेष करून अनुकूल नसतं. त्यामुळे दक्षिण दिशेला लावावेत आणि त्यांची पूजा करताना सुद्धा केवळ चंदनाची जी माळ असते, चंदनाच्या फुलांची जी माळ असते ती लावण्याचा प्रयत्न करावा. बाकी इतर सुगंधित फुलाने कधी आपल्या पूर्वजांची पूजा आपण करू नये. श्राद्धाच्या व्यतिरिक्त इतर वेळी कधीही पूर्वजांच्या फोटोची पूजा आपण सुगंधित पुष्पाने करू नये. श्राद्धाच्या दिवशीसुद्धा किंवा पितृपक्षातील या 15 दिवसामध्ये सुद्धा आपण आपल्या पूर्वजांची पूजा करत असताना केवळ श्वेत पुष्प, सफेद रंगाची पुष्प असतात, त्यांनीच आपल्या पूर्वजांची पूजा निश्चितपणे करावी. मित्रांनो, आज आपण ज्या पूर्वजांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली, हे निश्चितपणे गरुड पुराणामध्ये आहे, हे निश्चितपणे पद्मपुराणामध्ये आहे, विष्णू महापुराणामध्ये आहे. जे आपले 18 प्रकारचे महापुराण आहेत त्याही जुना इतिहास पाहायला गेला तर वेदामध्ये सुद्धा पूर्वजांचं वर्णन विशेष करून केलेलं आहे. आणि हिंदू धर्मामध्येच नाही तर कमी अधिक प्रमाणात प्रत्येक धर्मामध्ये पूर्वजांच्यासाठी काही विशिष्ट दिवस हे ठेवून दिलेले असतात. मात्र आपल्याला त्यातील बेसिक माहिती नाही आहे आणि अशी वरवरचे आपण कुठली तरी टीका करतो, हे सर्वथा योग्य नाही आहे. ती गोष्ट आपण मूलभूतरित्या पहिली जाणून घ्या आणि जाणून घेतल्याच्या नंतर आपण आपली प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला खरोखर श्राद्ध तर्पण जमत नसेल तर पूर्वजांसाठी निश्चितपणे आपण शक्य होईल तेवढं योग्य मार्गामध्ये, योग्य संस्थांमध्ये सुद्धा दान करू शकता. त्याचंही विशेष पुण्य आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी होणार आहे. मात्र संकल्प आपण त्या स्वरूपाचे जरूर घ्यायला पाहिजेत.